नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण मक्याविषयी माहिती घेऊ. आज जर पाहिला हा मका जवळजवळ आज एक महिन्याचा कंप्लीट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकतात की त्याच्यावर काळोखी, हिरवेपणा आणि किती तजेलदार दिसतोय. तर मित्रांनो, या मक्याचा आपण जवळजवळ दोन प्रकारच्या प्रॅक्टिसेस याच्यामध्ये आतापर्यंत केलेल्या आहेत. तर त्या मक्याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, हा मका आज आज आपला कंप्लीट एक महिन्याचा झालेला आहे आणि एक महिन्याचा मका झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की काळोखी, हिरवेगारपणा आणि तजेलदारपणा किती व्यवस्थित दिसतोय. आणि आजच त्याची एक वखरणी केलेली, म्हणजे कोळपणी करून घेतलेली आहे, जेणेकरून जे काही तण होतं त्याचं नियंत्रण होईल. तर मित्रांनो, या मक्याला आज एक महिना होतोय, तर आपण एक खताचा डोस आणि एक फवारणी केलेली आहे आणि त्या फवारणी आणि खताच्या डोसावर आपला हा मका आज तजेलदार दिसतोय. तर मित्रांनो, मग आपला मका जर आपल्याला असा तजेलदार हवा असेल तर आपण आपल्या मक्याची सुरुवातीपासून काय काळजी घ्यायची, तर दोन तीन प्रकारचे नियोजन आपल्याला करावे लागतात. त्यामध्ये तुमचं पाणी व्यवस्थापन असेल, त्याच्यानंतर खत व्यवस्थापन असेल आणि फवारणीचं नियोजन असेल. या प्रकारचे तीन व्यवस्थापन जर आपण व्यवस्थित केले तर आपला मका शेवटपर्यंत म्हणजे दाणे निसवण्याच्या वेळेस, कणसं फेकण्याच्या वेळेस क्वालिटीयुक्त आपल्याला दिसेल आणि तजेलदार आपल्याला दिसेल आणि अर्थातच याचा फायदा आपल्याला उत्पन्नामध्ये नक्कीच मिळू शकतो. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल मक्या मक्या पिकाविषयी की व्यवस्थापन कसं करायचं, पाण्याचं असेल, तुमचं फवारणीचं असेल, खताचं असेल, त्याच्यानंतर तणांचं असेल, तर आपले या चॅनलवर तुम्हाला विविध प्रकारचे व्हिडिओ मिळून जातील की निसवताना पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं, सुरुवातीच्या काळात कसं व्यवस्थापन, फवारणीचं नियोजन कसं करायचं. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली तुम्ही जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, आपण जर सुरुवातीपासून आपल्या मक्याची काळजी घेतली, योग्य नियोजन केलं तर आपला मका शेवटपर्यंत क्वालिटीयुक्त आपल्याला दिसतो. मग सुरुवातीला काय काय नियोजन करायचं, आता ह्या मक्याचं तुम्हाला सांगतो की ह्या मक्याचा आपण पहिला एक डोस दिलेला आहे. इथं आपण एकरी खताचा डोस सांगतो तुम्हाला की इथं आपण एक दाणेदार म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट, एक दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग आणि झिंक सल्फेटची दहा किलो प्रति एकरी वापरलेलं आहे आणि हेच फक्त आपण डोस घेतलेला आहे. त्यामध्ये युरिया असेल थोडा, युरियाची एक बॅग वापरलेली आहे. म्हणजे एकरी आपण तीन बॅगा, म्हणजे एक तुमची सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार फॉर्ममधलं, एक बॅग दहा सव्वीस सव्वीसची आणि एक बॅग युरियाची वापरलेली आहे आणि त्यासोबत आपण झिंक सल्फेट वापरलेलं आहे एकरी दहा किलोप्रमाणे. आणि एक फवारणी त्याची आता म्हणजे मका आपला जवळजवळ वीस दिवसाचा झाल्यानंतर एक फवारणी घेतली होती. त्यामध्ये एक कीटकनाशक, एक झिंक चिलेटेड फॉर्ममधलं, बस एवढंच घेतलं आणि त्याच्यावर आपला हा आज मका आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की मक्याचं नियोजन करताना खत व्यवस्थापन असेल, तुमचं फवारणीचं व्यवस्थापन असेल किंवा वॉटर सोल्युबल आपण खतं देत असणार तर त्यावेळेस झिंक आपण देणे टाळत असतो किंवा झिंक सल्फेट असेल किंवा झिंक चिलेटेड फॉर्ममधलं असेल ते आपण देणे टाळत असतो. पण याकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर अर्थातच याच्यामुळे आपला मका फटका खातो उत्पन्नामध्ये आणि त्यामुळे आपल्याला उत्पन्न याचं मिळत नाही. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांचा अनुभव आहे की ज्यावेळेस आपण मक्याला शेवटपर्यंत जोपर्यंत आपण त्याचं व्यवस्थापन करत असतो, खालून असेल, फवारणीतून असेल, खताद्वारे असेल, वॉटर सोल्युबल असेल, त्यामार्फत आपलं चिलेटेड फॉर्ममधलं झिंक असेल किंवा झिंक सल्फेट खताद्वारे आपलं हे गेलंच पाहिजे, जेणेकरून आपला मका शेवटपर्यंत क्वालिटीयुक्त राहील, काळोखी चांगली दिसेल, हिरवेगारपणा राहील, म्हणजे झिंकची कमतरता त्याला भासणार नाही. हे एक शेतकऱ्यांचे अनुभव आहे की यामुळे सुद्धा उत्पन्नात चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. कोणाकोणाचे उत्पन्न दोन क्विंटलनी, चार क्विंटलनी आणि झिंक वापरल्यामुळे पाच क्विंटलपर्यंत उत्पन्नात वाढ झालेली आहे. म्हणून आपण व्यवस्थापन करताना झिंक सल्फेट फॉ सल्फेट फॉर्ममधलं असेल, झिंक चिलेटेड फॉर्ममधलं असेल, तुम्ही खताद्वारे जाऊ शकता, फवारणीतून किंवा वॉटर सोल्युबल आपण असं नियोजन करायचं. तर अशा प्रकारे या मक्याच्या आतापर्यंत दोनच प्रॅक्टिसेस, दोनच व्यवस्थापन आपण केलेलं आहे. एक म्हणजे खत व्यवस्थापन, दुसरं म्हणजे फवारणीचं व्यवस्थापन. आणि या व्यवस्थापनावर आपला आज मका एकदम क्वालिटीयुक्त दिसतोय. तुम्ही बघू शकतात की तजेलदार आहे. अळीचं नियंत्रण असेल, जी काही लष्कर अळी असेल त्याचंसुद्धा नियंत्रण आपण पहिल्या फवारणीत केलेलं आहे. म्हणजे योग्य वेळी जर योग्य नियोजन केलं तर आपल्याला आपला मका असा क्वालिटीयुक्त दिसेल आणि याचा फायदा ज्यावेळेस मका कणसे पिकेल, तुऱ्यावर येईल, त्याचा फायदा आपल्याला नक्कीच होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण नियोजन करायचं सुरुवातीच्या काळापासून मक्याचं. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.